नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युसुफ माझ्या नमस्कार शेतकरी भाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस, मुक्काम गोष्ट पाटोदा बैल बाजारमध्ये मी आलेलो आहो मित्रांनो. तर आपल्या मागं बघू शकता आपण. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बैलाचे चालू रेट दावणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ खूप छान बनलेला आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला व्हिडिओ सगळ्यात पहिला आप आपल्याला बघायला भेटेल. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
पचपन मागतोय. सोडायचं का यात? माझ्या गरीब आहेत, कुणी करावे. म्हण. अरे तू म्हण रे, भाव कर तू.
अर्धा आपली आहे का जोडी?
हा आपले.
काय सांगता किंमत?
एक पाच.
एक पाच. दातील काय ते?
कर्जावर आले.
कर्जातील आले ते का? कामाला वगैरे चालू आहे ते?
हा, कामाला गाडीला चालू आहे.
फुल गॅरंटी?
हो, फुल गॅरंटी.
कुठली आहे जोडी?
हा,
कुठली आहे जोडी?
ही मुरुड.
मुरुड. फायनल सांगा ना द्यायची घ्यायची.
पंच्याण्णवला द्यायची, कमी नाही द्यायची.
पंच्याण्णव हजार. बघा मित्रांनो, फायनल पंच्याण्णव सांगाल ते. नंबर वन जोडी आहे आपली. जाय काय सगळी धावून? ह्याची काय सांगता?
त्यांची पंच्याण्णव किंमत.
पंच्याण्णव.
हा, द्यायची पंच्याऐंशी.
जोडीची? जोडीची.
हा.
दातील काय ते?
कर्जाचं करते.
कडदातील आहे ते का? फायनल सांगा नाही त्याची.
त्यांची पंच्याऐंशी फायनल.
फायनल पंच्याऐंशी.
हो.
ह्याचे काय सांगता?
त्यांची एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार.
हा.
ही काय येते जातीला?
जाती करते, सहा सात करते.
कडदात येते.
हा.
कामाला चालू आहे ते?
कामाला गाडीला वापरायला चालू आहे.
फुल गॅरंटी?
हो, फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर सत्तावन्न सत्तेचाळीस.
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर सत्तावन्न सत्तेचाळीस. गाव सांगा ना आपला.
मुरुड, तालुका जिल्हा लातूर.
मुरुड, बघ तालुका जिल्हा लातूर. बघा मित्रांनो, यांची दावण आहे पाटोदा बैल बाजारमध्ये आलेली आहे ते. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांना. आपलं नाव दादा?
संजय व्यंकट वंगे.
बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे त्यांच्यापाशी. इकडे बघा निजाम सरक जरा तो. दादा इकडे बघा.
सबकी मुंडके काढ दे सबके.
नमस्कार दादा, आपली एक जोडी ही आणल्या का जोडी?
हा. हा हो.
काय ती दातीला?
ही दाताला कडदाती.
कडदाती येते का? काय सांगता यांची किंमत?
त्यांची एक एकावन्न.
एक एकावन्न. कामाला चालू आहे ते?
हा, कामाला चालू.
गाव आपलं?
वाणेगाव.
वाणेगाव. बघा मित्रांनो, एक एकावन्न सांगाल ती किंमत. फायनल सांगा ना द्यायची घ्यायची.
फायनल एक पस्तीस ला, एक पंधराला मागते.
एक पस्तीस फायनल.
हा.
बघा मित्रांनो, फायनल एक पस्तीस सांगाल ते. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाऐंशी झिरो पाच बावन्न चव्वेचाळीस सत्तावीस.
ब्याऐंशी झिरो पाच सत्तावीस. आपलं गाव?
वाणेगाव.
वाणेगाव. ही बी आपलीच आहे का जोडी?
हा, ही बी आपलीच.
त्याचे काय सांगता?
त्यांचे सव्वा लाख सांगायचे.
सव्वा लाख सांगायला.
हा. हा.
दातीला काय ते?
दाताला कडदातावर आहे ती.
कडदाते येते बघा मित्रांनो दातीला. काय सांगता यांची फायनल सांगा ना.
त्यांची फायनल एक लाखला अकराला दिले.
एक लाख अकराला दिली का?
ते काढून घालाय.
दिले, एक अकराला दिले.
दिली का ही बी?
हा.
कामाला चालू आहे ती बी.
हा, कामाला चालू.
मोबाईल नंबर सांगा ना आपला एकदा.
हेच आहे नंबर आता, शहाऐंशी झिरो पाच बावन्न चव्वेचाळीस सत्तावीस.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे यांची, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाटोदा बैल बाजारमध्ये आलेले आहे ते. बघा यांची दावण
पहिले इथं असते.
जोडी नंबर वन क्वालिटीची भेटतील या दादापाशी मित्रांनो.
सहा बैल घेतला आजच.
दिलेली जोडी आहे बघा ही मित्रांनो. इकडं बघा इकडं. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपले.
काय सांगता यांची किंमत?
यांची नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा.
दातीला काय ते?
सहा सात आता ते.
सहा सात दाता येते का?
हा.
कामाला वगैरे चालू आहे ते अवताला?
हो, सगळ्या कामाला चालू आहे ती.
गॅरंटी आहे बैलाची?
गॅरंटी कामाची.
गाव आपलं काय?
हा.
गाव गाव गोंधळवाडी.
गोंधळवाडी. हा.
हे सगळे दावण आपलीच आहे का?
हो, सगळे जाऊन आपली सात आहे.
ह्यांचे काय सांगता फायनल द्यायचे घ्यायचे?
ह्यांची द्यायची नव्वद हजार.
द्यायचे नव्वद हजार.
हा.
बघा मित्रांनो, यांनी लास्ट नव्वद हजार रुपये सांगितले आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याचे काय सांगता?
हा.
हे ह्याला जुड नाही का?
नाही, एकटाच आहे.
एकटाच आहे का? काय सांगता याची किंमत?
त्याची चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा.
दातीला काय आहे?
दहा ते चौसा आहे.
चौसा आहे का?
हा.
फायनल काय होईल याची?
फायनल पस्तीसला देऊ.
पस्तीस.
हा.
ह्याचे काय सांगता?
जुडीची.
हा, जोडीची काय सांगता?
जुडीची एक दहा सांगता.
एक दहा. दातीला काय ते?
दातीला कडच आली ती.
कडदाती येत बघा मित्रांनो.
हा, कड जाते.
कामाला चालू आहेत, मार्के नाही ते?
नाही नाही, मार्की नाही ती, गरीब आहे ती, कामाला चालू आहे.
गॅरंटी बैल आहे ते?
हो, गॅरंटी सगळ्या कामाला हाणायची.
सगळ्या कामाला गॅरंटी आहे बघा मित्रांनो. पाटोदा बैल बाजारमध्ये यांची दावण असते बघा. तर ह्यांची काय सांगता फायनल?
त्यांची द्यायची पंच्याण्णव.
पंचेचाळीस.
हा.
फायनल यांची काय होईल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हा.
यांची काय सांगता ही जोडीची?
उद्या इथे कोणी उद्या डबल येऊ दे.
काय सांगता यांची?
त्यांची एक पाच.
एक पाच.
हा.
दातीला काय ते?
इकडे तोंड करून उभा राहा.
ती ही चौसा तिकडं आलाय.
ही चौसा ती कडाला आलाय का?
हा.
फायनल काय होईल यांची?
त्यांची फायनल नव्वद हजार.
नव्वद हजार फायनल. गॅरंटी बैल आहे ते, कामाला जाऊ चालू आहे ते.
कामाला सगळ्या चालू आहे गाडीला.
आपला फोन नंबर सांगा ना, गावन नंबर.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव चोपन्न एकशे सत्याहत्तर.
एक्क्याण्णव चौपन्न एकशे सत सत्याहत्तर.
हा.
गाव आपलं?
गोंधळवाडी.
गोंधळवाडी.
हा, तुळजापूर तालुका.
बघा मित्रांनो, नंबर जे दावण असत्या तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर वन जोडी आहे, तुम्हाला हिशेबात मिळतील. बघा. नमस्कार दादा, आपली एका जोडी काय ते दातीला?
सहा
सहा सहा दोन्ही पण. कुठली आहे जोडी?
टंगरे.
काटंगरी.
धाराशिव.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे. काय सांगता यांची किंमत?
एक लाख पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
मित्रांनो, एक लाख पस्तीस हजार. मार्क नाही ते ना?
नाही नाही चालू.
कामाला चालू आहे ते, गॅरंटी आहे फुल. बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, कामाला चालू आहे ते. मोबाईल नंबर आणि गाव सांगा ना आपला.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो आठ छप्पन एकोणचाळीस.
गाव आपलं?
धाराशिव.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, कामाला चालू आहे ती. हिशोबात लावतेली जोडी. बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे. कार दादा, आपली आहे का जोडी? कुठली आहे जोडी?
तावरच खेडा, तावरच खेडा.
दावरस खेडा. दातील काय आहे ते?
चार दोन चार सहा.
चार सहा. कामाची फुल गॅरंटी. काय सांगता किंमत?
किंमत एक दहा.
एक दहा. फायनल सांगा ना द्यायची घ्यायची.
एक पाचला देऊ.
एक पाच फायनल.
हा.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, एक पाच फायनल म्हणाल ते. बघा जोडी बघा मित्रांनो. आपला मोबाईल नंबर आणि गाव सांगा की.
तावरच खेडा.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी झिरो आठ डबल झिरो एकावन्न छप्पन.
कामाची फुल गॅरंटी.
हा.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे दादाची, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
चल म्हणजे त्याच्यावर. रिड्या इथं रिड्या बराबर. चला की मग. धरू द्या म्हातारा माणसा, धरू द्या हो. भेंड्या मला काय नाहीत मारत म्हणून ते आलं मी बी. मारत नाही बिंदा पुरतून करून चला. दमान जाऊ महाराज दमान जाते त्या म्हातारा बैल. हा.
आपल्या का जोडी?
हा.
कुठली आहे जोडी?
रेणापूर.
बेनापूर. काय ते दातीला?
चार चार दात आहेत.
चार चार आहे ते का? बघा मित्रांनो, चार चार जाती आहे ते दोन्ही बी. काय सांगता यांची किंमत?
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार. कामाची गॅरंटी.
त्यामध्ये
शेतकऱ्यासाठी नंबर वन जोडी आहे कामाला. मार्केट नाही ते ना?
नाही नाही,
शेतकऱ्याक व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी. फायनल सांगा ना, द्यायची घ्यायची लास्ट.
हा, दीड लाखापर्यंत.
दीड लाख बसल्यावर होईल.
हा.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे. तर आपला गाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
गाव समसापूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
पंच्याण्णव एकोणतीस अकरा शहाण्णव एकतीस.
बघा मित्रांनो, ह्यांच्या नंबर वन जोडी आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, मार्के नाही जोडी. बघा, दादापाशी क्वालिटी जोडी आहे, संपर्क करा आपण. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा.
कुठली आहे जोडी?
रुई रामेश्वर.
दातीला काय ते?
चार चार.
चार चार आहे ते. कामावर वगैरे चालू आहे ते?
कामाला चालू आहे.
काय सांगता यांची किंमत?
किंमत एक लाख एकतीस हजार.
एक लाख एकतीस हजार. एक लाख एकतीस हजार सांगाल ते. बघा मित्रांनो, फायनल सांगा ना द्यायची घ्यायची.
फायनल एक एकवीसला देऊ.
एक एकवीस फायनल. मित्रांनो बघा, एक एकवीस सांगाल ते फायनल. नंबर वन जोडी आहे, कामाला चालू आहे ते.
कामाला चालू आहे.
मार्के नाही ते ना?
नाही.
आवताला वगैरे चालू आहे ते?
गावताला, गाडीला चालू आहे.
सगळ्याला चालू आहे ते. आपला फोन नंबर आणि गाव सांगा ना.
गाव रुई रामेश्वर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तर एकसष्ट त्र्याहत्तर.
सांगा. त्र्याहत्तर. बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, पाटोदा बैल बाजारमध्ये आलेली आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आपण. नमस्कार, कैसा कैलास दादा, आपल्या का जोडी?
हा.
काय सांगता किंमत?
किंमत सांगतो एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार. दातीला काय येते?
जातीला खिलार आहेत.
खिल्लार जाती येते का?
हा.
कामाला वगैरे चालू आहे ते?
कामाला सगळी चालू.
नवीन माणसाला मारत नाही ते ना?
नाही नाही, मारत नाहीत.
गॅरंटी आहे?
गॅरंटीवर सगळा माल विकतो आम्ही.
बघा मित्रांनो, गॅरंटी सगळा मार इकतेत म्हणते. नंबर वन जोडी आहे. आपला गाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
भातंबरा गाव, बार्शी तालुका.
हां, बार्शी तालुका. Mobile number?
शहाऐंशी झिरो पाच चौदा बत्तीस पन्नास.
शहाऐंशी झिरो पाच चौदा बत्तीस पन्नास. यांची काय होईल फायनल द्यायची घ्यायची?
फायनल देऊ एक पाचला.
एक पाच फायनल.
हा.
बघा मित्रांनो, फायनल एक पाच होईल मान. नंबर वन जोडी आहे. बघा, पाटोदा बैल बाजारमध्ये आलेले आहे ते. हे सगळे भातंबऱ्याचे बैल असते तिकडे. बघा मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हो, आपली जाईल.
काय ते दातीला?
ही चार आहे.
दोन्ही पण चार चार आहे ते. कुठली आहे जोडी?
घाटंगरीची.
घाटंगरी. कामाला चालू आहे ते?
हा, चालू आहे.
गॅरंटी आहे बैलाची? काय सांगता यांची किंमत?
एक पस्तीस सांगितली.
एक पस्तीस सांगायला, द्यायची सांगा ना फायनल.
एकवीस.
एक वीस फायनल. अवताला वगैरे चालू आहे ते?
हा, चालू आहे.
नंबर वन जोडी आहे बघा मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपला मोबाईल नंबर आणि गाव सांगा ना.
शहाण्णव.
गावाचं नाव घाटंगरी.
Mobile number?
शहाण्णव झिरो चार बावन्न चौदा अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव. बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे यांची. पाटोदा बैल बाजारमध्ये आलेली आहे तिने. कॉन्टॅक्ट करा आपण. दादा, आपली आहे का जोडी? कुठली आहे जोडी?
गोंधळवाडी.
कोणची वाडी?
गोंधळवाडी.
गोंधळवाडी. दातीला काय आहे ते? दातीला काय आहे ते?
नंतर
कंधार जाती येते का? काय सांगता यांची किंमत?
दीड.
दीड लाख. कामावर चालू आहेत गॅरंटी. शेतकऱ्यांना नंबर वन जोडी आहे. काय होईल यांची फायनल द्यायची काही सांगा ना.
एकतीस.
एक तीस फायनल. बघा मित्रांनो, नंबर वन कंधार जोडी आहे. बघा, कामाला एकदम नंबर वन जोडी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता आपण. आपला मोबाईल नंबर आणि गाव सांगा की.
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर झिरो एक झिरो सात.
गाव आपलं?
गोंधळवाडी.
गोंधळवाडी. बघा मित्रांनो, पाटोदा बैल बाजारमध्ये आलेली जोडी आहे. नंबर वन जोडी आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपले.
काय ते दातीला?
कडदात.
कडदाती आहे ते. कामाला चालू आहे ते.
हा.
काय सांगता त्यांची किंमत?
दिली एक सतरावर.
एक सात.
एक सतरा.
एक सतराला. कोणत्या गावाला दिली?
इकडे खाली दिली औषध.
औषध दिल्या का? ह्याचे काय सांगता?
ह्यांचं का?
हा, सव्वा लाख.
ह्यांचं सव्वा लाख. हम्म.
हे पण दिल्या का?
ही नाही दिली.
दिली नाही ते का?
एक दहा पर्यंत देऊ. फायनल फायनल फायनल.
फायनल एक दहा. दातीला काय ते?
कडदातीची बी.
कडदाती येते.
हम्म.
बघा मित्रांनो, कडदाती येते. नंबर वन जोडी आहे यांची. आपलं नाव दादा?
दीपक साडफळे.
दीपक.
हा.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण असते पाटोदा बैल बाजारमध्ये. दर रविवारी ह्यांची दावण असते मित्रांनो. तर ह्याची काय सांगता?
ही बी दिली.
दिली काही?
हा, सत्याऐंशीला दिली.
सत्याऐंशीला दिली.
हम्म. ही त्र्याण्णवला दिली.
हे त्र्याण्णवला दिली का?
हम्म.
कोणत्या गावाला दिली?
हम्म.
कोणत्या गावाला दिली?
तिकडे व्यापाऱ्याला दिली, आळंद.
व्यापाऱ्याला दिली.
हा.
आपण व्यापारी करतो का शेतकरी आहात?
व्यापार व्यापार.
व्यापारी आहात का?
ही बी दिली एक सोळाला.
एक सोळाला दिली काही.
हा.
बघा मित्रांनो, नवीन जोडी आहे.
हम्म.
ह्यांच्यापाशी दर रविवारी नवीन माल आणते ते दादा.
सकाळी दोन दिली भारी.
सकाळी दोन दिलेली. बघा मित्रांनो, जोडी लगेच विकते त्यांच्या दावणीवर.
तेरा बैल ऐकली बघा.
कोणाला विकली?
तेरा बैल ऐकली मग.
तेरा बैला विकली.
हा, तेरा.
आपली दावणीवर सगळे टोटल बैल किती आहे ते?
आता दहा आहे, ती तीन सोडून गेली.
दहा आहे ते, तीन सुडली ते.
हा, तीन.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण असते.
सगळी भारी बैल होती इकलेली.
सगळे भारी बैल आहे ते. तर आपला गाव आणि मोबाईल नंबर सांगा ना दादा.
अं, नाव दीपक, मला बाह्या म्हणते साडफळे.
हा,
गाव भातंबरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
तीनशे त्र्याहत्तर. हिशेबात लावा आपण जोडी.
हम्म?
फोन नंबरवर आल्यावर हिशेबात लावा.
हा, लावू लावू हिशोब.
हो.
फसवा फसवी होणार नाही.
नाही बघा मित्रांनो, नंबर वन यांनी जोडी आणते ती. बघा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मारायचं तर विषय कुठे गेला? मार का बैल असा आम्ही हातात माका देत नाही, आमचं आयडिया करीत असं चटकन धरीत असं. हा चाल रे, चाल. ए. हा सारखा पलीकडे, सारखा पलीकड, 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 सारखा बाबा, सारखा पलीकड, सारखा ढिले झालं ते बाहेर येतं, पलीकड सारखा.